कोल्हापूर इथं हायकोर्टचं बेंच सुरू झाल्यामुळं सोलापूरकरांची बऱ्याच दिवसांपासूनची ही मागणी होती की सकाळी लवकर कोल्हापूरसाठी बस उपलब्ध करून द्यावी. या त्यांच्या मागणीनुसार सोलापूर आगारातून आज शनिवारपासून कोल्हापूर हायकोर्ट बस सुरू करण्यात आली आहे. पहाटे सोलापूर बस स्थानकातून ही बस कोल्हापूरकडे मार्गस्थ झाली. पहाटे या बसचं लोकार्पण सोलापूर विभागाचे विभाग नियंत्रक अमोल गोंजारी यांनी केले. त्यानंतर बसमध्ये उपस्थित असलेल्या प्रवाशांना अमोल गोंजारी यांनी गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. नागरिकांच्या मागणीनुसार सोलापूर आगारातून हायकोर्ट एक्सप्रेस नावानं ही नवीन बस सुरू करण्यात आल्याची माहिती सोलापूर ST विभाग नियंत्रक अमोल गोंजारी यांनी दिली आहे. दरम्यान ही बस सोलापूर, मंगळवेढा, सांगोला, मिरज मार्गे कोल्हापूर इथं पोहोचेल. तसेच कोल्हापूर बस स्थानकातून थेट टाउन हॉल हायकोर्टपर्यंत सदर बस थेट प्रवाशांना पोहोचवेल. परतीचा प्रवास देखील कोल्हापूर मुख्य बस स्थानकातून निघून टाउन हॉलला येईल. हायकोर्ट नंतर पुढे सोलापूरकडे रवाना होईल. या उद्घाटनाप्रसंगी विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, वरिष्ठ आगार व्यवस्थापक उत्तम जोंधळे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक मल्लिकार्जुन अंजुटगी, बस चालक आणि वाहक, प्रवासी उपस्थित होते.